जरांगे पाटील आपल्या मराठा समाजासाठी जे आंदोलन 27-28 तारखेला आपल्या मुंबईमध्ये करणार होते, ते आंदोलन माननीय न्यायालयाने स्थगिती का दिलेली आहे, परवानगी का नाकारलेली आहे? तर याचं कारण एकच आहे, आपला मराठा जो समाज आहे हा आरक्षणाकरिता एकवटणार हे नक्कीच, परंतु मुंबई जी आहे या आरक्षणाला, या आंदोलनाला जर आपले हजारो मराठा बांधव, मी तर हजारो सोडा, आपले मराठा बांधव जे आहेत ते लाखोच्या लाखो पण नाही, मराठा बांधव जे आहेत ते करोडोच्या संख्येने मुंबईमध्ये येऊ शकतात. परंतु मुंबई जी आहे ही आधीच ओव्हरक्राउडेड झालेली आहे. मुंबईचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर आधीच जे पॉप्युलेशन आहे त्यालाच मॅनेज करू शकत नाही. आपल्या मुंबई पोलीस दलावर सुद्धा जो ताण आहे, सण आहे, गणपती, आपले गणपती आहेत, तर गणपतीमध्ये आधीच पोलीस यंत्रणा हे अतिशय ताण झेलत आहे, त्यांना मॅनेज करणं हे खूप कठीण जातं. तर त्यामध्ये कसं हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने जर आंदोलक मुंबईत आले तर आपला मराठा समाजाने आजपर्यंत जी काही आंदोलनं केलेली आहेत ती शिस्तबद्ध आंदोलनं केलेली आहेत, परंतु काही समाजकंटकांनी किंवा एखादा अनुचित प्रकार घडला तर त्याला मुंबई आणि मुंबईची यंत्रणा ही सामोरं जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण जर मुंबईत आपण राहता, आम्ही स्वतः मुंबईची ट्रॅफिक पाहिली आहे, मुंबईमधलं कंजेस्टेड जे आहे त्या गोष्टी सगळ्या पाहिल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टींना माननीय न्यायालयाने विचार करून नवी मुंबईमध्ये जे काही आपण आंदोलन करू शकतो, तर आपला हेतू एकच आहे, आपण जर आपल्या हक्कासाठी, आपल्या ज्या आरक्षणासाठी आपण लढा देत आहोत, त्या लढ्यामध्ये आपली नक्कीच आपला विजय होईलच. आणि आपली जी संख्या आहे या संख्येने आपला हा लढा जरी राजकीय असला तरी पण आपण आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत आणि मागणीची आवश्यकता काय आहे ते आपण शासनापर्यंत जर नवी मुंबईमध्ये जरी आपण आंदोलन केलं तरी पण आपण आपली मागणी जी आहे, आपला हेतू जो आहे तो आपण पूर्ण करू शकतो. तर माझी विनंतीच असेल की जरी आपल्याला नवी मुंबईमध्ये आरक्षण करायला भेटलं तरी आपण त्या ठिकाणी करावं आणि आपल्या मागण्या ज्या आहेत त्या सर्व जनतेला कळून द्याव्यात, शासनाला कळून द्याव्यात आणि शासन नक्कीच यावर निर्णय